छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. अर्जदार स्मिता भाऊराव साळुंके व सोहम भाऊराव साळुंके यांनी शैक्षणिक कारणास्तव जातवेत्ता प्रमाणपत्रासाठी छत्रपती संभाजीनगर येथील जात पडताळणी समितीकडे अर्ज केला होता. मात्र समितीने यासंदर्भात कोणतेही आदेश पारित केले नव्हते. त्यामुळे अर्जदारांनी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सुशांत येरमवार यांच्या माध्यमातून औरंगाबाद उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केली. न्यायालयाने यापूर्वी सदर प्रकरण तातडीने निकाली काढण्यासाठी आदेश समितीला दिले होते. तथापि समितीकडून न्यायालयाच्या आदेशाचे पालन झाले नाही. यामुळे अर्जदारामार्फत ॲडव्होकेट सुशांत येरमवार यांनी उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली. या प्रकरणाची सुनावणी करताना माननीय न्यायाधीश नितीन बी. सूर्यवंशी व माननीय न्यायाधीश संदीपकुमार सी. मोरे यांनी 26 ऑगस्ट 2025 रोजी समितीच्या कामकाजावर तीव्र नाराजी व्यक्त केली. न्यायालयाने स्पष्ट आदेश देत नमूद केले की 2 सप्टेंबर 2025 पर्यंत वेत्ता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असल्याने अर्जदारांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी कोणतीही अतिरिक्त सुनावणी न घेता व दक्षता पथकाकडे प्रकरण न पाठवता जात वेत्ता प्रमाणपत्र तात्काळ देण्याचे आदेश पारित केले. न्यायालयाच्या या ऐतिहासिक निर्णयामुळे अर्जदारांचे शैक्षणिक नुकसान होण्यापासून बचाव झाला असून दोन्ही अर्जदारांसह ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सुशांत येरमवार यांचे मनःपूर्वक अभिनंदन. AMK News Channel, Chhatrapati Sambhajinagar.